श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, मानवी जीवनात वासना प्रभावी ठरते. प्रत्येक माणसाला काहीतरी हवे असते. हवे ते मिळावे व नको ते टळावे यासाठी माणूस अखंड प्रयत्न करतो. पण माणसाला खरे काय हवे ते कळत नाही. श्री समर्थांच्या मते परमार्थ आचरून ईश्वर दर्शन घडणे हे माणसाला खरे हवे आहे. घरदार, पैसा अडका हे सामान्य माणसाचे जीवनध्येय असते. माणूस स्वतःसाठी घर बांधतो व त्यात माझेपणाने गुंततो. त्याने बांधलेले घर त्याच्यासाठीच राहत नाही, कारण किडा मुंगी, सर्पविंचू, कुत्री मांजरे, गुरेढोरे, सोयरधायरे, नातेवाईक, इष्टमित्र, नोकर चाकर, पाहुणे, चोर आणि सरकार सगळेच त्या घरावर आपलेपणाचा हक्क सांगतात. गाव ओसाड पडले की सर्व माणसे आपली घरे सोडून जातात. शिवाय मृत्यू आला म्हणजे सगळेच टाकून जावे लागते. देहाला सुखाचे साधन मानून त्यात गुंतले तर ते देखील फसवे ठरते, कारण देहाला अनेक रोग होतात, कृमी कीटक त्यावर पोचतात, श्वापदे त्याला खातात किंवा दरोडेखोर त्याचे हाल करतात. पण अशा या देहामध्ये ईश्वर दर्शन करून घेण्याचे अचाट व अतर्क्य सामर्थ्य साठवलेले आहे. पशुचा देह पराधीन असतो, माणसाचा नसतो. देह परमार्थासाठी वापरला तरच त्याचा योग्य उपयोग घडतो. आत्महित साधण्यासाठी देहाचा उपयोग करून अनेक संत सत्पुरुष ज्ञानीपणाने अतिशय श्रेष्ठ पदवीला पोचले. परमार्थ साधण्यासाठी माणसे नाना साधने करतात. चतुर साधक अहंता नाहीशी करून स्वानंदात रमतात. शहाणी माणसे देहाला परोपकारात झिजवून कीर्तिमान बनतात. विवेकी पुरुष नवविधा भक्तीच्या राजमार्गाने जाऊन ईश्वर दर्शनाने धन्य होतात. काही सिद्धी साध्य पुरुष मोठी साधना करून लहान मोठ्या सिद्धी वश करून घेतात. काही विरक्त साधक गिरिकंदरी राहतात. काही तीर्थाटन व पुरश्चरणे करतात. काही वेदशास्त्रांचा गाढा अभ्यास करतात. काही हटयोगापायी स्वदेहाला छळतात, तर काही राजयोगाचा अभ्यास करून ब्रह्मभुवनाला पोचतात. परमार्थ आचरणाऱ्या साधकांचे असे पुष्कळ प्रकार आढळतात. परंतु सारासार विचार करून विशेषतः साधक मुक्त झाले असे श्री समर्थ स्वच्छ सांगतात. माणसाच्या देहाची रचनाच मोठी अपूर्व आहे, म्हणून माणसाचा देह परमार्थ साधण्याचे मोठे और साधन मानतात.
परमार्थाचा कोणताही प्रकार अभ्यासण्यास देह वापरता येतो. इतकेच नव्हे तर त्यामध्ये माणसाला उत्तम यश मिळते. देह जर लुळा पांगळा, आंधळा बहिरा, मुका अपंग किंवा बुद्धिहीन असला तर त्याचा परमार्थासाठी उपयोग होत नाही. म्हणून ज्यांना अव्यंग देह मिळाला आहे त्यांनी परमार्थासाठी तातडीने त्याचा उपयोग करून घेण्याची शक्ती ईश्वरानेच माणसामध्ये ठेवली आहे. ती न वापरता माणसे मरून जातात, याचा श्री समर्थांना खेद होतो. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, नरदेह स्तवन निरूपण, दशक 1, समास 10. परमपूज्य बाबा बेलसरे. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.